Maharashtra राज्य पत्रकार संघाच्या दीक्षाभूमी नागपूर ते मंत्रालय मुंबई या पत्रकार संवाद यात्रा निरोप प्रसंगी व्यासपीठावर मंत्री चंद्रकांतदादा पाटील, मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रसाद लोढा तसेच भाजपा नेत्या आमदार पंकजाताई मुंडे व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
सांगितलं आहे, त्याने सांगितलं आहे की मला शब्द त्या
यावेळी सभागृहात राज्यभरातील मुख्य पदाधिकारी, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यानंतर लगेचच अधिकचा वेळ न दवडता कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री सन्माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील साहेबांना विनंती करूया.
यावेळी मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रसाद लोढा काय बोलतायत ते पाहूया टीव्ही वन जनसेवेच्या माध्यमातून.
नामदार चंद्रकांत दादा पाटील साहेबांना विनंती करूया.
मर्यादा आहे. मी पालकमंत्रीचे नाते एक मुंबई सबर्बनमध्ये एक गणपती मंडळाची समन्वय बैठक आज ठेवली होती. ते बैठक तीन तास तीन वाजता सुरू होणार होती, नाही ते सुरू पण झाली. पण रात्री उशिराने मला माननीय माझे नेते माननीय देवेंद्र फडणवीसचा फोन आला होता. त्याने सांगितलं की ते उद्या असा एक कार्यक्रमामध्ये आपले जायचे आहे. मी त्यांचे कार्यक्रम त्यांच्या आदेशानुसार मी इथे आलो. सकाळी बावनकुळे साहेबांचा पण फोन आला होता, त्याने पण सांगितलं की तुम्ही वेळेवर तिथे जाणार ना, ते दोघं दोघी तुमचे जवळचे मित्र असतात असं मी त्यांचे समजू शकतो की ते दोन वेळा तीन वेळा फोन केला, पोहोचा तिथे, त्यांचे ऐकून घ्या. आम्ही स्वतः येऊन यायचं होता पण ते दिल्ली गेले, दोघे दिल्ली गेले. म्हणून मी माननीय चंद्रकांत पाटील आपले सर्व विषय ऐकणार आहे, ते विषयावर बोलणार पण आहे. पण मी असं सांगू शकतो की ते आज आपले पत्रकार काय करतात, ते लोकांची जे समस्या आहे, लोकांचे जे मांडण्याचे विषय आहे ते एकत्र करून सरकारकडे किंवा योग्य स्थानामध्ये पोहोचतात. मी आता इथे पण मुंडे साहेब पत्रकाराचा रोल करणार आहे. तुमची सर्व समस्या एकत्र करून ऐकून देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, चंद्रकांतदादा पाटील यांच्यात पोहोचणार आहे. तर तुमचे मेंबरशिपमध्ये माझ्या पण नाम लिहून घ्या. आता हा एक धडासीचा निर्णय तुम्ही घेतला की तुम्ही दीक्षाभूमीतून मंत्रालय असा एक मोठा प्रवास पायातून केला. काय साध्य होणार आहे, काय होणार आहे मला माहीत नाही, तुमच्या मनामध्ये काय ते पण मला माहीत नाही, पण मी असं समजू शकतो की जो मनापासून आपण प्रयत्न करतात ईश्वर पण आपला आशीर्वाद देतात. वर्षापूर्वी महात्मा गांधींनी अशी नमक यात्रा आंदोलन सुरू केली होती. एक मोठी नमक गुजरातून तिथे आले होते. ते नमक आंदोलनामध्ये इतका मोठा ताकद निर्माण झाली की अंग्रेजांनी ते भारत सोडून भारत त्याने सोडून पळावा लागला. आता इथे आपली जे समस्या, आपले जे विषय आपण सर्व मांडले, तर सर्व विषयावर मी काय जास्त बोलू इच्छित नाही, पण मी प्रामाणिकपणे सांगतो, मला देवेंद्रजीने सांगितलं आहे, त्याने सांगितलं आहे की मला शब्द त्याने द्यावा की मी बॉम्बे आल्यानंतर लगेच आपले सर्वांच्या बरोबर मिटिंग घे, सर्व दहा हजार रुपयाचा बजेट प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये झाला पाहिजे. तो इथे मी आलो तर काय काय आपले धन्यवाद दिला पाहिजे. म्हणून माझ्याकडे महाराष्ट्रामध्ये स्किल डिपार्टमेंट आहे, त्यामध्ये पाचशे I T I आहे. तो एक दोन महिन्याच्या आत प्रत्येक I T आयमध्ये आम्ही बजेटच्या प्रोव्हिजन करू. नाही ते बजेटमध्ये आपले जे लहान पत्र आहे, ज्याने जिसका ना पूछे कोई हाल उसका है गिरधारी लाल, त्याने तिथे पण तुम्ही लिस्ट द्या, त्या त्यामध्ये ॲक्रेडिटेड पत्र जे आहे त्याने ते आपण परमानंट ऑर्डर करू, ते नेहमी तिथे बजेट देतील. त्यांचे पण लाभ काय जास्त होणार नाही, पण तुमच्या मानसाठी, ते रिकॉग्निशनसाठी. आणि ते सर्व जे ॲक्रेडिटेशनचे विषय, मेडिकलचे विषय, ते काही जास्त मोठे विषय नाही आहे. आता लाडकी बहीण झाली, लाडका भाऊ झाला, लाडका पत्रकार पण होणार आहे, होणार आहे. तुमच्याशिवाय कोणाचे काही नाही. एक जुनी कहावत है कि राक्षस की जान तोते की गर्दन में, राजनीतिज्ञों की जान पत्रकारों में. तुम्ही आहे म्हणा, मी आहे. तो ते मी परत एक वेळा मनापासून क्षमा मागतो. मला ते थांबायचं होतं, मी बराबर टू थर्टीला आलो होतो, पण ते आपण सर्वांचे ऐकणार होते, जी गरज पण होती, ते विषय काय ते ऐकणाऱ्याची गरज पण दादा मला सांगितलं तुम्ही तर थांबा, विषय तरी ऐका कमीत कमी, नंतर तुम्ही बोला. मी दादा काय विषय तयार करून आलो नाही, फक्त असेही चौके छक्के मारले. आता तुम्ही विषयावर तुम्ही बोला. दादा शिक्षण मंत्री आहे, दादा आमचे नेता आहे, दादा बोलणार आहे. मी दादाची पण क्षमा मागतो, आपल्या सर्वांची क्षमा मागतो. एक महिन्याच्या आत माननीय देवेंद्रजी, चंद्रकांत दादा पाटीलजी आणि बावनकुले साहेब आपला भेटणार आहे. ना फक्त भेटी फोटोग्राफीसाठी होणार नाही आहे, हा भेटी काय का निर्णय आपल्यासाठी करणार आहे असा आपला सर्वांनी विश्वास देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.